गुणरहितं सद्गुरुं तं नमामि. भारताभोवती जेव्हा जेव्हा ग्लानी निर्माण झाली तेव्हा तेव्हा परमेश्वराने जन्म घेतला. असाच आपला परमेश्वर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. धर्म टिकवणं आणि वाढवण्याचं काम ज्यांनी अजूनही आपल्या रक्तारक्तामध्ये भिनवलं असे आपले छत्रपती शंभूराजे.
तुम्हाला ज्यांनी बोलायचं नाही ना, दुकानानंतर आहे ना, मग तुम्हाला करणार किती आहे पेमेंट?
आणि हे सगळं कार्य आताच्या पिढीपर्यंत, तुमच्या आमच्यापर्यंत सातत्यानं पोहोचवण्याचं काम करणारे,
तुम्ही थांबा, मी ह्या नंबरवर फोन करतो, 5-10 मिनटं द्या मला, करतो.
ज्यांच्या नावातच पांडुरंग आहे, हा पांडुरंग बिनाशस्त्राचा कमरेवर हात ठेवलेला आणि या पांडुरंगाच्या हातामध्ये कलम नावाचं शस्त्र आहे, त्यामुळं आम्हाला इतिहास आहे. इतिहासात सुद्धा एक काशीद होऊन गेला. होता शिवा, होता शिवा म्हणून, होता जीवा म्हणून वाचला शिवा. त्या भेटीच्या दरम्यान या माणसाला पाठवलं, तो न्हावी काम करायचा, शिवाजी महाराजांसारखा दिसायचा आणि त्याचं नाव काशीदच होतं. आणि आज ज्यानं पुस्तक लिहिलंय, मी गड बोलतोय, तो पण काशीदच आहे. गोळे म्हणले की शत्रूंच्या पोटात गोळे यायचे, पासलकर म्हटले की लोक टिंबटिंबाला लावून पाय पळत सुटायचे, पाय लावून पळत सुटायचे. असे पासलकर, जेधे, मोहिते यांच्या शेजारी मला बसायची पात्रता नसतानाही संधी मिळाली, याच्या इतकं कुठलं पुण्य मला नाही वाटत काही असं. आणि आधुनिक काळातला हा वीर शिवा आपला कर्नल ही पदवी इतकी भयंकर आहे, जबाबदारी इतकी मोठी आहे की प्रत्येक वेळेस कुठल्या बाजूनी गोळी येईल आणि जीव घेईल. आणि अशा स्थितीमध्ये देशाची सेवा करणारे आपले त्यागी आमचे आबनावे साहेब. आणि या कार्यक्रमाला ज्यांच्यामुळं मला संधी मिळाली की ज्यांचं प्रेम आमच्यावर अक्षय राहो असे आमचे अक्षय आबनावे. गोळे साहेब म्हणले की तुम्ही पुस्तक विकत घ्या. मी म्हणतो एकाने कशाला विकत घ्या, मी 500 प्रती विकत घेतो आणि फ्री वाटतो. डिस्काउंटचं तेवढं बघा. काय बोलणार मला सांगा. तुम्हाला असं पंचपक्वान्न भरपूर ताट असे डिश लावलेले आहेत, वाढून ठेवलेलं आहे आणि एका बाजूला कोपऱ्यामध्ये शिळी भाकरी आणि पिठलं ठेवलेलं आहे, कांदा ठेवलेला आहे. लोक ते पंचपक्वान्न बघतील का शिळी भाकरी खातील? त्यामुळे आपल्याला अण्णांचं भाषण ऐकायचं आहे आणि म्हणून मी आता उरक्त घेतो आणि फक्त त्याला काशीदला आशीर्वाद पण देतो आणि सांगतो की 500 पुस्तकं मी विकत घेतो त्यांची, काही डिस्काउंट नको आहे मला.
एक अण्णा फार खंत या गोष्टीची वाटते. मी 70 पुस्तकं लिहिली, सगळी धर्मशास्त्रावर लिहिली, वास्तुशास्त्रावर लिहिली. छत्रपती शिवाजी महाराज सगळी शास्त्र मानत होते, फक्त करत मनानेच होते. म्हणजे त्यांचा ज्योतिषशास्त्रावर पण फेथ होता, विश्वास होता, त्यांचा वास्तुशास्त्रावर पण होता, रायगडाची रचना. परंतु प्रत्येक ठिकाणी सकारात्मकता कशी घ्यायची याची प्रचंड ताकद होती. आणि म्हणून महाराजांनी आपल्याला जगायला शिकवलं. अशा छत्रपती शिवाजी महाराजांची जी स्थानं आहेत, आपण नुसतेच गडांवर जातो, तिथं अजूनही अस्वच्छता आहे, तिथल्या समाध्या दुर्लक्षित आहे. मग आमच्याकडं नको त्या नादाला लागून लाखो रुपये खर्च करणारे, नको तिथं तमाशांवरती उधळणारे, असंख्य करोडो रुपये घालवणारे लोक जे स्वतःला खूप धर्मरक्षक म्हणतात किंवा मराठा म्हणतात, असे आम्ही मंडळी असे पैसे आम्ही आमच्या धर्मकार्यासाठी का बरं देऊ शकत नाही याची खंत मला वाटते. प्रत्येक वेळेस आम्हाला कुणाची तरी मदतच का घ्यावीशी वाटते याचं दुर्दैव वाटतं. कुणीतरी परदेशात असं म्हणलं की छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा जर इंग्लंडमध्ये जन्माला आला असता तर त्याची महती विश्वभर झाली असती, परंतु आपल्या इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरूनच राजकारण सुरू होतं, याच्या इतकं दुर्दैव काही नाही. आता मगाशी पासलकर साहेब म्हणले की कुठला तरी पुतळा आपले शासनच उभं करू देत नाही. जिथं राक्षसाचा वध झाला, जिथं राक्षसाचा त्या कंसाचा वध झाला, ती स्मृती नष्ट करण्याचं काम आमचीच लोक पुढे घेऊन करतायत आणि आम्ही बसलोय जातीपातीच्या भांडणांमध्ये भांडत. याच्या इतकं दुर्दैव अण्णा काही नाही. यासाठी काय करता येईल सांगा. हिंदी मराठी भांडणं लावून दिली, धनगर लावलाय, मराठा लावलाय, ओबीसी लावलाय, महार लावलाय, सगळ्या जाती धर्मात तेढ निर्माण केली. यांना हवाय तरी काय अण्णा, यांना हवाय तरी काय? एक तळमळ म्हणून सांगतो, यासाठी बघा मी काही फार करोडोपती नाहीये, पण माझ्या इन्कमचा काही भाग जर अशा कार्यासाठी व्यक्तिशः खर्च करायचा असेल तर मी तो करायला तयार आहे. अण्णा मला जरूर सांगा. आणि कुठेही नावाची पाटी लावायची आवश्यकता नाही, अशा पद्धतीने मी माझी मदत करायला तयार आहे. नुसतं छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणायचं, डीजेच्या तालावर नाचायचं, पण प्रत्यक्षात जेव्हा गडकिल्ल्यांच्या प्रसिद्धीची वेळ येते तेव्हा किती लोक हजर असतात? या ठिकाणी एखादा फालतू रील स्टार आला असता, एखादा नर्तक आला असता तर इथं उभं राहायला जागा पुरली नसती. आणि इथं महाराजांच्या स्मृती जागवण्याचं काम करत असताना फक्त दर्दी मंडळी येतात. हे दुर्दैव आहे आमच्या धर्माचं. ज्यांना इतिहास विसरतात त्यांचं भविष्य अंधारात येतं. एक ज्योतिषी म्हणून सांगतो अण्णा, अजून 25 वर्षानंतर कदाचित तुम्ही मी नसणार आहे, त्यावेळेस पुढच्या पिढीला पदोपदी तुमची माझी धर्मजागृती करणाऱ्यांची आठवण येईल. आणि आता तुम्ही जर हा धर्म जागा ठेवला नाही, छत्रपती शिवाजी महाराजांची ज्योत तुम्ही पेटती ठेवली नाही, फालतू गोष्टींमध्ये तुम्ही तुमचा वेळ घालवत बसले तर अजून 25-30 वर्षानंतर तुमच्या घरातनं तुमच्या मुलीबाळी उचलून नेल्या जातील. लक्षात ठेवा हे वाक्य, मी ज्योतिषी आहे. ही परिस्थिती तुमच्यावर जर येऊ द्यायची नसेल तर पुढच्या पिढीच्या रोमा रोमा तना तणामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज. हे काम ह्या पोरांनी केलं, ह्या काशीदनी केलं हे काम. फालतू पुस्तकं लिहिण्यापेक्षा कविता काय, तू तिथे मी इथे, काय करायचंय तू तिथं मी इथं, हे आहे तर मी आहे. आज मी धर्मशास्त्रावर 70 पुस्तकं लिहिली आहेत, 70 वास्तुशास्त्र, धर्मशास्त्रावर प्रत्येक देवी देवतांबद्दल आपल्या ज्या विटंबना होतात त्यावर पुस्तकं लिहिली आहेत. पण ती पुस्तकं मी का लिहू शकलो? कारण हे पुस्तक लिहिलं गेलं म्हणून. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज नसते तर कदाचित मी अब्दुल झालो असतो, हे फकीर झाले असते, आणखीन काही झाले. इथं जातीभेद नाहीये, परंतु धर्म आणि धर्मप्रेम जागृत ठेवण्याचं काम काशीद या पोरांनी केलेलं आहे. तन मन धन मला काही पण सांगा, मी अगदी रस्त्यावरती उभा राहून सुद्धा पुस्तक विकायला तयार आहे. माझ्यासाठी सेवा सांगा. आणि पुढाऱ्यांसारखं नाही बरं अण्णा, 500 पुस्तकाचे पैसे लगेच देणारे आत्ता झाल्यानंतर. त्यामुळं तुम्ही याला साक्षीदार आहात. आणि मी पुन्हा सर्वांना वंदन करतो, कारण आपल्याला पंचपक्वान्नाचं ताट, त्यामुळे शिळी भाकरी आता बस झाली. धन्यवाद. साईराम.